Smart Ahmednagar News.
घोटावडे तालुका मुळशी जिल्हा पुणे येथे घोटावडे ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच सौ सोनालीताई दत्तात्रय मातेरे व ग्रामसेवक देवकांबळे भाऊसाहेब यांची पत्रकार परिषद घेऊन विविध विकास कामांची माहिती देण्यात आली. मातेरेवाडी मेन रोड ते महेश राजवाडे घर रस्ता भूमिपूजन करणे, मौजे घोटावडे शेळकेवाडी मेन रोड ते दिनेश शेळके घर रस्ता भूमिपूजन करणे, मौजे घोटावडे गावठाण येथे सार्वजनिक शौचालय बांधणे भूमिपूजन, SBM मौजे घोटावडे गावठाण स्मशानभूमी साहित्य ठेवण्यासाठी खोली बांधणे लोकार्पण कार्यक्रम आहे. लांडगेवाडी स्मशानभूमीकडील रस्ता ते गेणभाऊ माकर यांच्या घराकडे जाणारा रस्ता दुरुस्ती करणे. तरी यावेळी भारतीय जनता पक्षाचे नेते व उद्योजक रामचंद्र मामा देवकर, माजी सरपंच भाग्यश्रीताई देवकर, सारिकाताई घाणेकर, माजी सरपंच व विद्यमान सदस्य निकिताताई घोगरे, माजी उपसरपंच अमोल घोगरे व ग्रामपंचायत सदस्य आजी माजी उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी निखिल आढाळगे.
नमस्कार, मी सोनाली दत्तात्रय मातेरे, घोटावडेचे सरपंच. आज या ठिकाणी 17/12/2025 दिनांक ग्रामनिधीतून विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. त्याच्यात प्रामुख्याने मातेरेवाडी राजवाडे घराकडे जाणारा रस्ता, परत शेळकेवाडी मुख्य रस्ता, शेळकेवाडी दिनेश शेळके यांच्या घराकडे जाणारा रस्ता, आमचा वार्ड लांडगेवाडी माकरवस्ती येथे रस्ता दुरुस्ती आणि विशेषतः म्हणजे शाळेजवळ शौचालयाची व्यवस्था, त्याचे भूमिपूजन करण्यात आले. मुख्यमंत्री
समृद्ध पंचायत राज.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राजमध्ये विविध विकास कामांचे निकष आहेत, त्याप्रमाणे आम्ही कामांची पूर्तता करू.
निकष आहेत.
आणि माझे वडील रामचंद्र राघू देवकर यांनी पण भरपूर विविध गावांमध्ये कामं केलेली आहेत. त्यांच्या पावला पाऊल ठेवून मला ही जी सुवर्ण संधी मिळाली आहे, त्याचं मी सोनं करण्याचा प्रयत्न करेन आणि गावातल्या विविध गरजा ह्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. प्रत्येक घरोघर सौर ऊर्जेच्या मार्फत मोफत वीज देण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे आणि ते होईलच काम. जल जलजीवन अंतर्गत मोहीम ही सुद्धा राबवण्यात आलेली आहे आणि तिचे काम आता पूर्ण होण्यात येईल.
या योजनेअंतर्गत.
धन्यवाद.
आज दिनांक 17/12/2025 रोजी आपल्या घोटावडे ग्रामपंचायतच्या वतीनं विविध विकास कामाचे भूमिपूजन विद्यमान सरपंच सोनालीताई मातेरे, माजी सरपंच भाग्यश्रीताई देवकर, सारिकाताई ठाणेकर माजी सरपंच, विद्यमान सदस्य निकिता घोगरे, उपसरपंच हनुमंत घोगरे आणि सर्व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये विविध विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आलेले आहे. मात्रेवाडीचा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता असेल, तसेच मातर वस्ती येथील रस्ता दुरुस्ती, घनकचरा व्यवस्थापनाअंतर्गत जे आपण 15 वितरकामधून जे 240 लिटरच्या डस्टबिन खरेदी केले, त्याचा लोकार्पण सोहळा सर्वांच्या सहकार्याने सर्वांच्या समेत पार पडण्यात आलेला आहे. तसेच यापुढे पण जे काही विविध विकास मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत जे काही शासनाचे निकष आहेत त्याप्रमाणे निकष आपले ग्रामपंचायत उद्दिष्ट पूर्ण करून त्यामध्ये तालुकास्तरीय जे प्रथम क्रमांक आहे त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवेल आणि यापुढे असंच सर्व ग्रामपंचायत सदस्य, सन्माननीय सर्व सरपंच, उपसरपंच उपस्थित राहून जे काही शासनाचे निकष आहेत त्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवून आपण जे कामं विविध प्रकारचे केलेले आहेत त्याचे आपण उद्दिष्ट साध्य करण्यात यावं अशी मी ग्रामपंचायत वतीनं सर्व सन्मान्य सदस्य, सरपंच, उपसरपंच यांना विनंती करतो. आणि हा जे